नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
अतिशय कनेरसर गाव हे खेड तालुक्यातील एक आता मोठं गाव आहे. जवळजवळ साडेतीन ते चार हजार मतदार या कनेरसर गावामध्ये आहेत आणि पंचायत समितीच्या गटामध्ये साडेदहा हजार मतदारामधलं साडेचार चार एक हजार मतदान हे कनेरसरचं आहे. मोठं गाव आहे आणि या गावाला हे गाव संपूर्ण या आजच्या तिकिटाच्या निमित्तानं शिवसेना धनुष्यबाण या तिकिटाचं तिकीट या कनेरसर गावाला मिळाले. गावामध्ये फार चैतन्य निर्माण झाले, आनंद निर्माण झाला आहे, सर्वांना स्वाभिमान निर्माण झाला आहे. गावासाठी संपूर्ण गाव, वाडी, वस्ती सर्व एकत्र झालेले आहेत. ही वज्रमूठ ही विजयाची वज्रमूठ आहे आणि या सीमाताई दौंडकर यांचा विजय हा गावाने एकत्रितपणे करायचा ठरवलेला आहे. आम्ही विकासावर भर देणार आहे. स्वतः सीमाताई या गावच्या उपसरपंच राहिलेल्या आहे. सामाजिक कामामध्ये त्यांचे योगदान मोठं आहे आणि गावाला अभिमान आहे. हा विजय हा सीमाताईंचा निश्चितपणे या पंचायत समिती गणामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही.
साठी आणि गाव सुजलाम सुफलाम करण्यासाठी कशा पद्धतीने कामगिरी करणार आहे?
या सीमाताई यांच्या माध्यमातून या भागामधले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये आपल्या भागाला दुर्लक्षित दुष्काळी भाग आहे. कायम उन्हाळ्यामध्ये टँकर सुरू होतात मार्चच्या दरम्यानमध्ये. हा प्रश्न प्रकर्षाने आम्ही या ठिकाणी घेणार आहोत आणि या भागातले जरी आपला मतदारसंघ वेगळा असला तरी अगदी वरुडे असेल, गाडकवाडी असेल, जळुके असेल, या भागातील पाण्याचा प्रश्न प्रकर्षाने सर्वप्रथम हाती घेतला जाईल. रस्ते असतील, सार्वजनिक शौचालय असतील, आरोग्य सेवा असेल आणि एकंदरीत ग्रामीण विकासाचं स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न निश्चितपणे आमच्या सीमाताई दौंडकर यांच्याकडून होईल.
सर, आपलं नाव सांगा ना.
मी बाळासाहेब धोंडीभाऊ माशेरे, कनेरसर.
माशेरे साहेबांनी आताच सांगितलं की राजकारणात नेहमीच काढतात उनी धुनी, पण आमच्या कलम आमच्या भागाला कधीच मिळत नाही कलमोडीचं पाणी. सुकलेल्या ओठातून नेहमीच गोड शब्द बाहेर पडतात. ताण भागली की पाण्याची चव आणि माणसाची नियत बदलली जाते. परंतु आता आम्ही कंबर कसून उंबरठ्यावरती उभं राहिलेलो आहोत आणि सीमाताईला निवडून आणण्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, पुढाकार घेतलेला आहे. अभिनंदन, धन्यवाद सर. आता आपण सीमाताईंकडे जाऊया. संस्कृतीचा पाया, गाव राष्ट्राला आधार आणि दाण्यासंगे मातीमध्ये दौंडकर कुटुंबियांनी यापूर्वी पण पेरण्याची संस्कार, त्या अनुषंगाने आज
आज मला प- पद भेटल्यामुळे अ, आपल्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मला सहकार्य करावे. आपण काम केलेले आहे आणि करत राहणार आहोत.
आणि सीमाताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, असं कनेरसर गावाचं मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.